तुम्ही बघू शकता हे एवढे सगळी जण आलेले आहेत. इथे सगळं झाडाच्या भोवती पावडर टाकतात आहेत. आता काय आता बोलावं, हे बघा, त्यांना वारंवार सांगून सुद्धा ही लोक असंच करतात आहेत. माझी विनंती आहे त्या जैन समुदायाच्या लोकांना की प्लीज अशा पद्धतीचं तुम्ही हे पावडर वगैरे टाकू नका. ह्याच्यामुळे झाडं कोसळतातच पावसामध्ये, कारण की ह्याची जी मुळं आहेत ती डिसूळ होतात आणि त्याच्यामुळे हे झाडं जे मोठी मोठी झाडं जी पडत असतात पावसामुळे. कुठेतरी एक चांगलं काम करत असताना हे चुकीचं काम करू नका, हेच माझं सांगणं आहे. तर फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून नक्कीच या सगळ्या लोकांवरती कारवाई करण्यात येईल. ऐका ना, हे तुम्ही का टाकताय? हे कशाला टाकताय तुम्ही?
એ આ ઢોળાય છે બિપિનભાઈ.
हे क्यों डाल रहे हो आप लोग?
हाँ,
मत डालो, मत डालो, पकड़ रहे जरा, ये मत डालो. मैं आपको देखो, मैं बहुत साल से मैं बोल रहा हूँ, ये आप ऐसे पेड़ के नीचे डाल रहे हो ना, मूंगी जो रहती है ना, कीड़े मकोड़े, वो जो जड़े हैं ना उसको पूरा ना खोखला बना देते हैं और इसकी वजह से बारिश में बहुत सारे पेड़ इधर गिरे हुए हैं.
આ ઢોળાય, આ ઢોળાય.
ये साल तो इतना बारिश में पेड़ गिरा है ना, हम लोग बार बार बोल रहे हैं आपको अगर रखना है ना तो आपके घर के सामने एक कटोरा ले लो, उसमें डालो, वहाँ पे भी कीड़े मकोड़े आते हैं. तो रिक्वेस्ट है, आप ये पाप कर रहे हो, आप जान ले रहे हो. कितने सारे पेड़ गिर गए मालूम है? मैं चिल्ला चिल्ला के ये बात बता रहा हूँ लोगों को. आप ठीक है, आप क्या, ये पुण्य नहीं है, ये पाप है.
बराबर.
ये बंद करो, ये सब बंद करो, प्लीज रिक्वेस्ट करता हूँ. आप आपके घर के सामने कटोरी में रखो.
हाँ हाँ,
मूंगी देखो ना, ये जड़े देखो आप दिखाता हूँ मैं आपको.
अंदर हम लोग नहीं डाल रहे हैं.
अरे इसे के झाड़ के इसमें ही डाल रहे हो ना उसमें, और वो भी नहीं, पानी के हम लोग पॉट रखते हैं उसमें भी पाउडर डालते हैं.
नहीं नहीं, उधर नहीं डालेंगे.
अरे हम लोग को मालूम है, हम लोग को मालूम है, आप जैसे लोग आते हैं और डालते हैं, एज्युकेटेड लोग हो यार.
हाँ भैया, हाँ हाँ,
वो सबको बुलाओ जरा, मैं समझाना चाहता हूँ.
ठीक है, करेंगे 5 मिनट 10 मिनट
नहीं नहीं नहीं, इधर डालो ही मत, डालो ही मत, प्लीज डालो ही मत.
अभी हो गया है.
नहीं लोक येतात.
तो नहीं नहीं, ज्ञान देने की बात नहीं, मैंने आपको क्वेश्चन किया.
हे बघ इथं ऐक, तुमची पावडर टाकतोस ना, मुंग्या आहेत ना, मुंग्या मुळं आहेत ना, ढिसूळ करत जातात, पोकळ करत जातात आणि पावसामध्ये वादळ येतं, पाऊस जोरात येतो, तेव्हा ही झाडं कोसळतात.
अच्छा. अच्छा.
ठीक आहे, तुम्ही पुण्य करत नाहीये, हे पाप आहे. आता हे तुम्ही टाकून गेलात, मुळं मोकळी झाली, ठीक आहे, ह्याच्या बाजूची माती जी मुंग्यांनी साईडला गेली आहे या पावडरमुळे, झाड कोसळलं तर पाप तुम्हालाच लागणार आहे.
नाही, नॉलेज,
चलो ओके सर.
निगेटिव्ह, हां, नाही
सर झाड़
हे नॉलेज
नाही नाही,
के बाजू में चलो,
आम्हाला नव्हतं.
हां, ही निगेटिव्हिटी माझं नाही येणार आहे, निगेटिव्हिटी तुमच्या घरात येणार आहे.
सुनो सर, खड्डा उधर नहीं है.
नाही नाही, हे नॉलेज आम्हाला नव्हतं, तुम्ही सांगितलं तर खूप बरं झालं.
नहीं, खड्डा तो अभी दूर दूर ही करा है सर. सुनो सर,
आता नाही टाकणार आम्ही.
मी गेली 5 वर्ष ना, 5 वर्ष हे इथे सांगतोय लोकांना,
पेड़ के नीचे खड्डा नहीं है.
हो.
हे सांगतोय त्यांना, सांगितलं तुमचं जैन समुदाय जे आहे त्यांचं जे आहे, जे कोणते महाराज बिराज आहेत तिकडे सगळ्यांनी एकत्र या आणि ह्या गोष्टीबद्दल थोडंसं सांगा की हे केल्यावरती असं होतं.
हम्म.
तुमच्या घराच्या भोवती मातीचं भांडं घ्या, त्याच्यात ही पावडर टाका, तिथे पण किडे मकोडे सगळे येतात. हे माझं सांगणं आहे.
ठीक है सर, सॉरी है सर, अभी अभी पेड़ के
कारण की आम्ही आणि इथे झाडं लावत असतो, हे अशा
सॉरी सॉरी
नीचे से हम लोग दूर करेंगे सर.
पद्धतीच्या गोष्टी आम्ही करत असतो. आणि ठीक आहे, करता ते करता,
नहीं नहीं, अभी दूरी ये
नाही, सॉरी, आम्हाला नॉलेज नव्हतं. आता आम्ही
हां, ते
देखो अभी
ध्यान रखणार.
पाणी आम्ही ठेवतो, त्या पाण्यामध्ये ते पावडर टाकली आहे.
बरोबर.
मैं सॉरी सर, अभी अभी
मग हे चुकीचं आहे की नाही?
नाही, चुकीचं आहे.
हम लोग दूरी दूरी कर दिया है.
नाही नाही, आता इथे तुम्ही केलाय ठीक आहे, पण तुम्ही आता जाल ना तर प्लीज तुमचे जेवढे पण लोक आहेत ना त्यांना हे समजावून सांगा.
नहीं, हम झाड़ के बाजू में नहीं करेंगे. हाँ,
आम्हाला तुमचा
100% 100%.
नहीं नहीं, समझा
हां,
राग नाही आहे, तुम्ही समजावून सांगा.
सर, सर को बोल दिया ना, समझा सर, सबको समझा दो अभी.
कारण की याची झाडं आहेत ना, मी दाखवतो, हे आहेत ना, ही मुळं आहेत ना, माती
हां हां
हाँ, ये मूंगी है ना, वो सीधा वो આપણે ગુજરાતીમાં બોલે ને, મૂળ ખાઈ જાય.
ठिसूळ करत जातात आणि मुळं, हां, आणि मुळं हे झाल्यानंतर आहे ना पावसाळ्यामध्ये
સમજી ગયો હું, એટલે આ
હા, એટલે દર
झाडं कोसळून जातात.
લીક થઈ જાય.
ઓલું શું છે જમીન.
गेल्या ह्या पावसाळ्यामध्ये आहे ना इतकी झाडं कोसळली ना भाई, आम्हाला विश्वासच पडत नाही की एवढी झाडं कोसळली.
સમજલો હું, સમજલો.
चलो सर,
हां,
नाही, समजलं ना.
ओके ओके, सॉरी है सर.
प्लीज रिक्वेस्ट आहे, तुमचा जात, तुमची जात, तुमचा धर्म ते तुमच्याकडे असू द्या, तुमचं ते
नहीं, ओके सर, झाड़ के बाजू में डालेगा नहीं सर, सबको बोल दो
Thank you,
करताय
झाड़ के बाजू में.
तुम्ही इकडे आले आणि समजलं सगळं ना.
तुम्ही, ठीक आहे. प्लीज रिक्वेस्ट करतो.